नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. आज दहिवडीमध्ये मराठा क्रांती मोर्चा कोअर कमिटीची बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये माण तालुक्यातील प्रत्येक गावातून कमीत कमी 2 उमेदवार देण्यात यावेत असा एकमुखाने ठराव करण्यात आला. तसेच 24 तारखेला अंतरवाली सराटी या ठिकाणच्या जरांगे पाटलांच्या निर्धार बैठकीला जाण्यासाठी तयारीची चर्चा सुद्धा करण्यात आली. यावेळी मराठा क्रांती मोर्चाची माण तालुका कोर टीम उपस्थित होती. पाहुयात व्हिडिओ विस्तृतपणे.
माणमधील मराठ्यांना मी एवढंच सांगू इच्छितो की प्रत्येक गावातून आपल्याला माण तालुक्यातून जास्तीत जास्त लोकसभेला उमेदवार पाठवायचे आहेत आणि EVM hack आपल्याला करायचा आहे. हे आपण या ठिकाणी आंदोलन हातामध्ये घेतलेलं आहे.
ओके, त्याच्यानंतर या ठिकाणी देशमुख साहेब आहेत. देशमुख साहेब, काय सांगाल?
खरं तर इलेक्शन म्हणजे लोकशाहीचा एक उत्सव असतोय. या उत्सवात योग्य पद्धतीनं इलेक्शन व्हायला पाहिजे असं सगळ्यांचंच मत असतंय. पण मराठा समाजाच्या संदर्भात जी आदरणीय मराठा समाज सूर्य मनोजी जरांगे पाटील यांनी सांगितलेलं त्या पद्धतीने इथलं हे धोरण ठरवून पुढचं आमचं नियोजन चालू आहे. पाटील म्हणतील ते धोरण आणि पाटील बांधतील तसंच तोरण अशा पद्धतीचं माण तालुक्यातल्या मराठा समाजाचं नियोजन असून आम्हाला वाटलं होतं की वाशी या ठिकाणी ज्यावेळेस आदरणीय जरांगे पाटलांनी आंदोलनाची माघार घेतली आणि तिथं सांगितलं की अध्यादेश तुम्ही ज्यावेळेस जारी करचाल सगळे सोयऱ्यांचा त्यावेळेस आम्ही तुमच्याबरोबर राहू आणि तुम्ही म्हणताल तसं त्याप्रमाणे नियोजन करू. पण तो अध्यादेश निघेल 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 म्हणत तोपर्यंत आचारसंहिता लागली आणि तो शेवटपर्यंत अध्यादेश निघालाच नाही. त्यामुळं प्रचंड प्रमाणात मराठा समाजामध्ये नाराजी आहे. आपल्या माण तालुक्यात आतापर्यंत 5,500 कुणबी नोंदी सापडल्या. 5,500 कुणबी नोंदीवर जास्तीत जास्त निघून निघून 20-22 हजार सर्टिफिकेट निघू शकते. मग राहिलेला जो मराठा समाज आहे त्यांनी काय करायचं? त्याला एकमेव पर्याय की 50%च्या आतील जे ओबीसीतून आरक्षण किंवा कुणबीचं जे आहे त्यातूनच सगळे सोयरे हा अध्यादेश काढणे आणि त्या पद्धतीने आरक्षण देणे. आणि हा अध्यादेश न निघाल्यामुळं प्रचंड प्रमाणात नाराजी मराठा समाजात असल्यामुळं आदरणीय जरांगे पाटलांनी आदेश दिलाय. परवाची 24 तारखेची त्यांची अंतरवाली सराटी या ठिकाणी मीटिंग कम छोटी एक सभा आहे आणि त्याचं नियोजन आयोजन होईल. आत्ता होऊ घातलेली उद्याची लोकसभा, त्याला आत्ताच आमचे सहकारी प्रसादजी माने यांनी सांगितलं की 150 ते 200 प्लस उमेदवारी अर्ज कशा पद्धतीने भरले जातील त्या संदर्भाचं आयोजन नियोजनाची आजची मीटिंग होती.
धन्यवाद. मित्रांनो, बऱ्याच वेळा म्हणलं जातं माढा, माढ्यामध्ये ह्याला गाडा त्याला पाडा असं चाललंय. आता काय काय जे गडे आहेत ते वेगवेगळ्या माण तालुक्याच्या व्यतिरिक्त जे मतदारसंघामध्ये येतात माढ्याचे, कोण माळशिरसला जातंय, कोण फलटणला जातंय, म्हणजे विविध राजकीय पुढाऱ्यांची घरं पुजले जातात. परंतु या ठिकाणी एक ज्येष्ठ नागरिक आहेत. दादा, तुम्हाला एवढं राजकारण सोडून मराठा म्हणून मराठ्यांच्या पाठीमागे उभं राहत असताना कसं काय वाटतंय किंवा काय सांगाल?
आज <clears throat> स्वातंत्र्य मिळालेलं आज म्हणजे कमीत कमी 75 वर्ष झाली. त्यानिमित्तानं मराठा समाजावर राजकीय जे महाराष्ट्रात मुख्यमंत्री झाले, पंतप्रधान झाले, आतापर्यंत कुणाला मराठी समाज दिसला नाही आणि त्याच्यासाठी कोणी काय केलंच नाही. आत्ता आमच्या जरांगे पाटलांनी आमच्या मराठी समाजाला आरक्षण मिळावं म्हणून ह्या भूमिकेनं जरांगे पाटलांनी ते आंदोलन सुरू केली. आणि जे सरकार आता सगळ्याच्या मागे ईडी लावतंय, बिडी लावतंय, आता त्यांच्या मागे या सगळ्यांनी शिडी लावायचं ठरवलेलं आहे. तर त्या निमित्तानं हे जे मराठी समाज आहे, आम्ही माझं नाव गुलाबराव बाळकृष्ण कट्टे, गोंदवले बुद्रुक हिथून आमची बैठक झाली आणि ह्या तालुक्यामध्ये कमीत कमी 100 ते 200 उमेदवार म्हणजे मराठी समाजालाच उमेदवार उभा करून मराठ्यांनीच मतं, जी आपली घरातली मतं आहेत, गावातली मतं आहेत, हे गावातल्याच मंडळींनी घ्यायची आणि दुसऱ्यांनी काहीच आतापर्यंत केलं नसल्यामुळं त्यांना त्यांची जागा दाखवून द्यायचं हे सर्व मंडळींनी मराठी समाजाने ठरवलं आहे. एवढं दोन शब्द बोलून मी संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एक
एक मराठा, एक मराठा,
मित्रांनो, ही होती फक्त मराठ्यांची कोअर टीम. या कोअर टीम मधल्या एक एका मराठ्याच्या मागं हजार हजार, कुणाच्या मागं दोन दोन हजारांची फौज आहे आणि ती फौज आपल्याला भविष्यात लोकसभेमध्ये दिसणारच आहे. या ठिकाणी मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या विचारांनी प्रेरित होऊन ज्यांनी स्वतःच्या छातीवरती जरांगे पाटलाचा टॅटो काढलाय. सोहमजी, तुमची बाईट तर घेऊ, सर्वप्रथम तुमचा तो टॅटो दाखवा आमच्या बघणाऱ्यांना, कारण बऱ्याच मला कमेंट येतात चॅनलवरनं सुद्धा की टॅटो काढलेले सिरके हेच का म्हणून. तर मित्रांनो, जरांगे पाटलांना ज्यांनी छातीवरच नव्हे हृदयात कोरलंय, थोडंसं विषयांतर झालं, परंतु सोहमजी, आतापर्यंत माण तालुक्यामध्ये जवळजवळ 4 ते 5 गावामध्ये उमेदवार डिक्लेअर झालेत आणि ते किती झालेत?
आतापर्यंत जवळजवळ 25+ उमेदवार आमचे जाहीर झाले. प्रत्येक गावामध्ये शपथविधी झालाय आणि इथूनही आज जी मीटिंग झाली सगळ्या कोर टीमची, सगळेजण आपापल्या भागामध्ये जोरदार तयारी करतायत आणि आपापल्या गावामध्ये जास्तीत जास्त उमेदवार कसे होतील याच्यावरती सगळ्यांचं आज म्हणजे मीटिंगमध्ये ठरलेलं आहे, ठराव झालाय.
सोहमजी, मराठ्यामधून कसा रिस्पॉन्स येतोय? तुम्ही याच्या अगोदर रथयात्रा असेल किंवा आता पण तुम्ही गावोगावी फिरून मराठ्यांना तयार करताय लोकसभेसाठी, कसा काय रिस्पॉन्स येतोय?
रिस्पॉन्स खूप छान आहे. आता परत असं वाटत होतं की आंदोलन कुठं थांबतंय का काय, पण आता परत एक जोश पकडला लोकसभेच्या इलेक्शनच्या दरम्यान, कारण सरकारने परत घोर फसवणूक केली. जो सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश पास करणार होते तो झाला नाही आणि आचारसंहिता लागली. त्यामुळे आता मराठ्याचं फक्त लक्ष आहे लोकसभेमध्ये जास्तीत जास्त उमेदवार उभं करायचे.
ओके. परंतु आता माण तालुक्यामध्ये काय काय गावाच्या ठिकाणी मराठ्यांची संख्या कमी आहे, तर त्या मराठ्यांना तुम्ही काय संदेश देता?
आता त्या मराठ्यांना आम्ही सगळे मिळून सहकार्य करणार. तिथून फॉर्म भरायचं जरी म्हणलं तरी आम्ही लोकवर्गणीतून तिथं फॉर्म भरणार, पण फॉर्म हा भरणारच. तिथून त्या ठिकाणून फॉर्म हा त्याचा भरणार आम्ही. लोकवर्गणी काढून का होईना पण ते फॉर्म भरणार.
ओके, धन्यवाद साहेब. तर मित्रांनो, आपण पाहत होता माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. मराठा आरक्षणाविषयी बित्तम बातमी किंवा मान खटाव किंवा माढा लोकसभा मतदारसंघातून किंवा पूर्ण महाराष्ट्रातल्या मराठा क्रांती मोर्चाच्या बातम्या तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी मी नक्कीच प्रयत्न करेन. धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी, जय शिवाजी! एक मराठा, लाख मराठा, एक मराठा.
रवीजी, आजच्या सभेत काय काय ठरलं किंवा एक सारांश काय सांगाल आजच्या सभेचा?
सर्वप्रथम सर्वांना जय शिवराय. आजच्या सभेचं एकच सारांश निघाला की आजपर्यंत कोण कोण म्हणून आमचा कोण कोणाचा डीएनए, कोणाचा काय डीएनए वेगवेगळ्या पद्धतीने सांगत होतं, पण आज समाज म्हणून हा इथं एक कुटुंब म्हणून आम्ही एकत्र आलो आणि आमचा कुठलाही डीएनए नाही, आमचा समाज हाच आमचा डीएनए राहील. इथं प्रत्येक पक्ष पार्टीचा कार्यकर्ता उपलब्ध आहे, पण त्याने सांगितलं की पहिल्यांदा माझ्यासाठी माझा समाज महत्वाचा, माझ्या समाजाचं हित महत्वाचं. हेच धोरण कायम इथून पुढे आमचा जोपर्यंत सगळे सोयऱ्याचा आदेश येत नाही पर्यंत आमचा मार्ग एकच, तो म्हणजे मराठा आरक्षण. आमच्यासाठी कुठला पक्ष मोठा नाही, आमच्यासाठी आमचा मराठा समाज मोठा आहे. आम्ही आज सर्व सरकारला निक्षून सांगतो की लवकरात लवकर लवकर तुम्ही सगळे सोयऱ्याचा अध्यादेश आणा, नाहीतर याचे गंभीर परिणाम तुम्हाला येणाऱ्या लोकसभेत, येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीत समाज तुम्हाला तुमची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही.